आम्ही युजेनी अलेक्सेयेविच फ्योडोरोव्ह यांच्याशी संवाद साधत आहोत. आ युजेनी अलेक्सेयेविच रशियन सैन्याचे कर्नल आहे. युजेनी अलेक्सेयेविच हे अर्थशास्त्रातील उमेदवार आहेत, तसेच रशियन संसदच्या खालच्या सभागृहाचे खासदार, राज्य डुमाच्या अर्थसंकल्प आणि कर समितीचे सदस्य आणि रशियन फेडरेशनचे खरेदी राज्य सल्लागार आहे. ही आमची पहिलीच भेट नाही. आपण दोघांनी खूप व्हिडिओ शूट केले आहेत, साधारण दहा, आठ, सात वर्षांपूर्वी. आणि मी आज म्हणजे दोन हजार पंचवीस साली का आलोय? हो, आज जून दोन हजार पंचवीस आहे. कारण तुमचे बहुतेक अंदाज आणि भाकिते खरी ठरली आहे. सगळीच नाहीत, हो, सगळे शंभर टक्के नाही, पण तरीसुद्धा मी तुमची तुलना अनेक इतर राजकारण्यांशी, काही विश्लेषकांशी, यूट्यूबवर बोलणाऱ्यांशी, वेगवेगळ्यांशी केली आहे. मी सगळ्यांशी तुलना केली आणि असं दिसून आलं की जे अंदाज तुम्ही त्या काळात, भूतकाळात लावले होते त्यांचं प्रमाण खूप जास्त आहे. तुम्ही सगळ्यांपेक्षा पुढे आहात. तुमचे अनेक अंदाज सध्याच्या घडामोडींमध्ये अगदी बरोबर ठरले आहे. म्हणजे जे तुम्ही भाकीत केलं होतं ते पूर्णपणे किंवा अंशतः खरं ठरलं, बरोबर ना? किंवा ते खरं झालं, पण थोड्या वेगळ्या स्वरूपात, पण तरीही हे घडलंच. आणि मला उत्सुकता आहे, तुम्हाला पूर्वदृष्टीचं कौशल्य कसं मिळालं? म्हणजे स्पष्टच आहे की तुम्ही भविष्यवेत्ता नाही, बरोबर ना? नाही, तुम्ही काहीतरी ज्योतिषी वगैरे नाही, काहीच नाही. म्हणजे तुम्ही काही विचारांवरून निष्कर्ष काढता. तुमच्या गुपित काय आहे?
आम्ही विज्ञानावर आधार घेतो. विज्ञान नेहमी उत्तर देते, कारण विज्ञान म्हणजे एक ठाम सूत्र आहे. इथे दोन दोन चारच होतात. आम्ही जे भाकीत करतो त्यात काहीच अवघड नाही. कोणताही माणूस जो ही पद्धत आत्मसात करेल आणि मग आपण या संदर्भात राष्ट्रांच्या स्पर्धेच्या विज्ञानाच्या पद्धतीवर, माणसाच्या ऐतिहासिक घडणीच्या तत्वांवर, तो पृथ्वीवर कसा जगतो, लोकांमधील, देशांमधील, राष्ट्रांमधील संबंध कसे असतात यावर आधार घेतो. म्हणूनच या वर्तनाच्या अल्गोरिदममधील प्रेरणा सर्वांमध्ये सारख्याच असतात. फक्त उद्दिष्ट साध्य करण्याचे मार्ग वेगवेगळे असतात. म्हणूनच जे या गोष्टीत पारंगत आहेत ते याला सर्वात जवळचे आहेत. इतिहासकार, वकील, ते तुम्हाला आधीच सर्व अंदाज सांगू शकतात. काहीही कठीण नाही जर तुम्ही या विज्ञानात, या गणितात गुंतले असाल. प्रत्येकाला नळ दुरुस्त करायला येत नाही, पण काही प्लंबर असतात ज्यांना हे काम जमतं. हे त्यांना प्रतिभावान आहेत म्हणून नाही, तर ते फक्त हेच काम करतात आणि त्यांनी हा विषय अभ्यासलेला आहे म्हणून आहे. इथेही तसंच आहे. म्हणजेच आपल्याला समजतं की राष्ट्रांमधील संबंध कसे घडतात आणि आपल्याला हेही कळतं की हे कशातून जातं आणि या संबंधाचा परिणाम काय होईल.
तुम्ही कोणत्या आधारावर हे सांगता?
राष्ट्रांची स्पर्धा.
ते काय आहे?
चला असं करूया. राष्ट्रांच्या स्पर्धेची संकल्पना.
पृथ्वीवरचे लोक जमाती या नावाने ओळखल्या जाणाऱ्या समुदायांमध्ये, नंतर राष्ट्रांमध्ये राहतात. आता याला राष्ट्र म्हणतात, म्हणजेच देश, राष्ट्र. प्राण्यांबद्दल बोलायचं झालं तर ते काही कळपात, प्राईडमध्ये किंवा काही गटांमध्ये राहतात. हीच त्यांची जीवनशैली आहे. आणि हे सगळे म्हणजे हे एकत्र आलेले गट एकमेकांशी स्पर्धा करतात. हीच ती स्पर्धा आहे, म्हणजेच जिवंत वातावरणात, हो, निसर्गातली स्पर्धा. माणूसही राज्यांमध्ये, राष्ट्रांमध्ये आणि त्याआधी जमातींमध्ये स्पर्धा करत जगतो.
म्हणजे जर आपण राज्याची तुलना प्राणी जगतातील एखाद्या गटाशी केली तर ते मधमाशांच्या पोळ्यासारखं आहे, बरोबर?
होय.
मधमाशांचा पोळा किंवा मग लांडग्यांचा कळप.
समजा मुंग्यांचं वारं. तो साधारणपणे सांगायचं तर या मुंग्यांच्या वाऱ्यात राहतो आणि दुसऱ्या वाऱ्यांशी स्पर्धा करतो. उत्क्रांतीतून मुंग्यांच्या वाऱ्यांची संख्या शंभर त्र्याण्णव, एकशे त्र्याण्णव इतकी उरली आहे.
म्हणजे तुम्ही सगळी राज्य मोजली.
हो, जी संयुक्त राष्ट्रांत नोंदणीकृत आहे.
असं आहे. ठीक आहे, छान. आणि हीच राष्ट्रांमधली स्पर्धा आहे का?
हो, हीच राष्ट्रांची स्पर्धा. यावरून मानवजातीचं आयुष्य अखंड युद्ध, ही स्पर्धा ठळक क्षण युद्ध. तुम्ही कोणताही इतिहासाचा पाठ्यपुस्तक घ्या आणि त्याच्या शेवटी साधारणपणे ऐतिहासिक घटनांचं संक्षिप्त वर्णन असतं आणि तिथे तुम्हाला फक्त युद्धांची यादीच दिसते. युद्ध, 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 उठाव, सत्ता, क्रांती, युद्ध, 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 क्रांती. हीच राष्ट्रांमधील स्पर्धेचं संक्षिप्त आणि तीव्र रूप आहे, म्हणजेच स्पर्धेच्या सर्वोच्च स्वरूपात, म्हणजे युद्धांच्या रूपात. सर्व युद्ध फक्त प्रदेशांसाठीच असतात, म्हणजेच जी युद्ध प्रदेशांसाठी नसतात ती मधल्या काळातील असतात, ती साधारणपणे इतकी मोठी नसतात. कोणतेही मोठ्या प्रमाणावरचे युद्ध हे सीमांमध्ये बदल होण्याचा परिणाम असते, किंवा जर बदल झाला नाही तर मग कोणत्यातरी प्रदेशाचा त्याग केला जातो. म्हणजे हीच ती लढाई आहे जशी प्राण्यांमध्ये त्यांच्या निवासस्थानासाठी किंवा म्हणजे नियंत्रणाच्या जागेसाठी असते, जिथे एखादं कळप उदाहरणार्थ त्या प्रदेशावर नियंत्रण ठेवतं.
म्हणजे राष्ट्र एकमेकांशी स्पर्धा करतात आणि
आणि प्रदेशांची स्पर्धा हा त्याचा परिणाम आहे.
जगण्यासाठी.
मुळात हे सगळं जगण्यासाठीच आहे, जसं प्राण्यांमध्ये असतं. नक्कीच.
हो, अगदी तसंच आहे. जगण्यासाठी म्हणजे कोण जगेल, कोण कुणाला गिळंकृत करेल, अधीन करेल.
जगेल. पण कारण राष्ट्र म्हणजे जसं आपण आधी चर्चा केली, मुंग्यांचं वारं तसंच आहे, त्यामुळे त्याला कार्य करण्याची काही नियमावली असते. माणसं सगळीकडे मुळात सारखीच असतात, इथे असो, इंग्लंडमध्ये असो की फ्रान्समध्ये, पण त्यांचं समाजच खरंतर हेच हेच स्पर्धेचं दुवा आहे, म्हणजे समाज. आणि त्यानुसार प्रदेशाचा विस्तार या समाजाला बदलण्याची संधी देतो, इतर लोकांना सामावून घेत, जर ते या समाजाच्या नियमांनुसार खेळायला तयार असतील. आणि दुसऱ्या तिसऱ्या पिढीत ते विसरून जातील की त्यांना सामावून घेतलं गेलं होतं.
म्हणजेच राष्ट्रीय समुदायांच्या टिकावासाठीची लढाई हीच राष्ट्रांची स्पर्धा आहे.
होय. भूभाग, प्रदेश वाटून दिला गेलाय. त्यामुळे तुला मोठं व्हायचं असेल तर कोणाकडून तो प्रदेश घ्यावा लागेल.
मग सहकार्य का करता येत नाही?
कारण माणसाच्या आणि एकूणच सजीव प्राण्यांच्या प्रेरणा स्पर्धात्मक विस्ताराच्या असतात. हो, कदाचित लांडगा मेंढीबरोबर सहकार्य करू शकतो, तत्वतः मेंढ्या राखू शकतो आणि त्यांच्या दुधावर उपजीविका करू शकतो, पण निसर्गात तसं होत नाही. हीच जीवन आहे असं म्हणूया, देव किंवा काहीतरी ज्यांनी जीवन जसं आहे तसंच घडवलं आहे. मानव सजीव प्राणी हा जिवंत निसर्गाचा एक भाग आहे, त्याच्या स्वतःच्या दृष्टिकोनांसह, तत्वांसह, जसे की निसर्गात असतात. मेंदू हा एक असा साधन आहे जो माणूस या सजीव प्राण्याला इतर सजीव प्राण्यांपासून, जसं की वाघ, लांडगा, अस्वल, वेगळं करतो.
त्यांच्याकडेही मेंदू असतोच.
कार्यक्षमतेची पातळी वेगवेगळी असते. हो, त्यांच्या नख, दात, कान असतात, पण इथे एक शक्तिशाली मेंदूही आहे. पण उद्दिष्ट मुळात बदलत नाही, बरोबर ना? म्हणजे ज्या कारणासाठी सर्व सजीव जगतात त्याच कारणासाठी माणूसही जगतो. मी याकडे लक्ष वेधतो. समजलं का? म्हणजे ज्या कारणासाठी सर्व सजीव आहेत त्यात माणसात सांस्कृतिक घटकही येतो. ती खूप महत्वाची आहे, अर्थातच इतर सजीवांपेक्षा हजारपट जास्त, पण ती मुळात मुख्य अर्थ बदलत नाही. अर्थ
ही एक वाढीव पायरी आहे, मूलभूत गोष्टींवरची वाढ.
हो हो. म्हणजे हे स्वतःहून उद्दिष्ट बदलत नाही. विशेषतः हे राष्ट्रांमधील स्पर्धात्मक संघर्षात लागू होतं. एका राष्ट्रातील एखाद्या व्यक्तीसाठी काही विशेषाधिकार असू शकतात. तो कवी, लेखक असू शकतो, सर्वजण त्याला आवडतात, पण हे सांस्कृतिक घटकाला बळकटी देते आणि सांस्कृतिक घटक राष्ट्राचा दर्जा वाढवतो आणि राष्ट्राचा दर्जा वाढल्याने त्या राष्ट्राच्या स्पर्धात्मक संघर्षावर सकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच राष्ट्रे एकूणच आपले सांस्कृतिक कार्यकर्ते असं म्हणूया यांना आवडतात, कारण भूराजकीय ऐतिहासिक दृष्टीने पाहता एक थोर सांस्कृतिक कार्यकर्ता हा सैनिकापेक्षा जास्त राष्ट्राच्या वर्चस्वाचे उद्दिष्ट साध्य करतो.
म्हणजे असं म्हणूया, ते वेगवेगळ्या मार्गांनी जातात. सैनिकाची स्वतःची एक जबाबदारी असते, सांस्कृतिक कार्यकर्त्याची स्वतःची, वेगवेगळ्या क्षेत्रात.
पण राज्यासाठी मुळात हे आपल्या प्रभाववृद्धीचं एकसंध क्षेत्र आहे. कोणतंही मोठं राज्य आणि विशेषतः साम्राज्य, जसं की तुम्ही म्हणता राज्यघटनेची पुढची पायरी, ते विस्तारू इच्छित. हा एक मूलभूत सिद्धांत आहे. मूलभूत सिद्धांत विस्तार, विस्तार, विस्तार. जेव्हा तू तुझं स्थान मिळवशील जिथे तुझ्या भौगोलिक सीमा उदाहरणार्थ या प्रदेशात युरेशियात संपतील, तेव्हा तू नक्कीच दुसऱ्या खंडात घुसशील. हा सिद्धांत आहे. हाच सिद्धांत सोव्हिएत संघराज्याचाही होता. तो तिथे का गेला होता?
त्याने जगभर क्रांती घडवल्या.
अफगाणिस्तानमध्ये.
याच सिद्धांतानुसार, आणि केवळ अफगाणिस्तानमध्येच नाही तर लॅटिन अमेरिकेत आणि सगळीकडे, आफ्रिकेतही. कारण हा एक सिद्धांत आहे, हा माणसाच्या आणि राष्ट्राच्या स्पर्धात्मक संघर्षाचा सिद्धांत आहे. वाढत राहा जोपर्यंत तुला इतर कुणी थांबवत नाही. म्हणजे तू फुगत राहशील जोपर्यंत तुला कुणी थांबवत नाही, जो स्वतःही फुगतो आहे. आणि या महत्वाकांक्षांच्या टक्कर होण्याचा क्षण म्हणजेच जागतिक युद्धाच्या रूपात निर्माण झालेल्या तणावानंतरच्या नव्या सीमा.
आपण आता तिथे परदेशींशी बरेच संवाद साधू शकतो जे पूर्वी शक्य नव्हते. सगळे सामान्य लोक आहेत. सामान्य जर्मन, अमेरिकन, त्यांच्याशी नीट संवाद साधता येतो. ते तुला वाईट काहीच इच्छित नाही. मीही त्यांना वाईट काहीच इच्छित नाही. हो, पण नेमकं राज्य ही एक व्यवस्था म्हणून ती विरोधात येते. त्यांच्यात एक प्रकारची स्पर्धात्मक झुंज असते.
मार्जिनल लोक एकमेकांशी मैत्री करत नाही.
मग असं असेल तर आपण लोक एकमेकांशी नीट संवाद साधतो आणि आपल्याला एकमेकांविषयी काही तक्रार नाही, तर मग करायचं तरी काय? पण राज्याला आहेत आणि आपण वेगवेगळ्या राज्यांमध्ये आहोत.
काय करायचं? जगायचं. या आयुष्यात, या आयुष्याच्या नियमांनुसार जगायचं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या पिढीत काही समस्या येऊ नये, तर मग मानवी समाजात काही यंत्रणा तयार झाल्या आहेत. उदाहरणार्थ गुंड. त्यांच्याकडेही आपापली नाती जपण्याचे नियम असतात, बरोबर? हो, तिथे ते एकमेकांना मारतात, ठोकतात, पण तरीही त्यांच्याकडे काही नियम असतात. आणि हे नियम, उदाहरणार्थ, त्यात त्या नियमांचे काही विधी तयार झाले आहेत. हेच आपण कायदा म्हणतो. म्हणजे कायद्याआधी काही विधी होते जे नंतर कायद्यात रूपांतरित झाले, विशिष्ट शास्त्र, कागदपत्रांच्या स्वरूपात. मी स्वतः वकील आहे, म्हणजे कायदेशीर कागदपत्रांच्या स्वरूपात आणि असंच पुढे. म्हणजे गुंड एकमेकांशी लढतात, पण याचा अर्थ असा नाही की ते दररोज एकमेकांवर गोळ्या झाडतात. याचा अर्थ असा की ते एकमेकांशी करार करतात. एकमेकांवर गोळ्या झाडल्या, मग बसले, नुकसान मोजले. नुकसान मोजलं, कोण काय करू शकतो, कोणती टोळी काय करू शकते, आणि मग ठरवलं, या रस्त्याच्या बाजूला तू लूट, ता गोळा कर, या बाजूला मी लुटतो, ता दुकान गोळा करतो, आणि बस. युद्ध संपलं. नंतर मतभेद वाढले. त्यांच्यातील कुणीतरी ठरवलं की आता तो भारी झाला आहे, त्याच्याकडे आता पाचशे नव्हे तर हजार गुंड आहे. आणि पुन्हा
किंवा दुसऱ्याने माज केला.
हो, पुन्हा युद्ध, समजुतीने ठरवलं. मुळात मानवजातीचा यंत्रणा असाच चालतो, फक्त त्याला कायदा असं नाव दिलं आहे. जागतिक युद्ध करार. जर आपण कायद्याबद्दल, राष्ट्रांमधील स्पर्धेबद्दल, संघटनेच्या स्वरूपाबद्दल बोलत असू, तर तुम्हाला उत्तर मिळत की आता काय करावं. दोन हजार वर्षांपूर्वी रोमन साम्राज्य काय करत होतं, आता काय करावं हे.
हं?
समजलं का? कारण यंत्रणा एकच आहे.
हो, सगळं एकच आहे. असं दिसून आलंय की सगळंच एकसारखं आहे. निसर्गात, माणसांमध्ये, गुंडांमध्ये, देशांमध्ये सगळं एकच, तत्व एकच आणि सगळ्यांची वागणूक ही सारखीच.
जर तुम्हाला ही तत्त्वे माहिती असतील तर तुम्ही यावर आधारित रणनीती तयार करून परिणाम मिळवू शकता.